शनिवारी एक मार्च रोजी सकाळी दहाच्या सुमारास जळगाव शहरातील ममुराबाद रस्त्यावर एक हृदयद्रावक अपघात झालाय. भरधाव व मालवाहू वाहनाने महाविद्यालयीन विद्यार्थ्याला चिरडल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. मृत विद्यार्थ्याचे नाव फैसल मुस्ताक पटेल, वय वीस वर्ष असून तो मास्टर कॉलनीचा रहिवासी होता. फैसल अरुणामाई कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये बी फार्मसीच्या तिसऱ्या वर्षाला शिकत होता. नेहमीप्रमाणे तो त्याच्या मित्र वासिक खान युसुफ खान, वय वीस, याच्यासोबत दुचाकीवरून महाविद्यालयात जात होता. समोरून येणाऱ्या विटा भरलेल्या मालवाहू वाहनाने एम एच तेरा ए एन चौवेचाळीस पंचेचाळीस त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात फैसलचा जागीच मृत्यू झालाय, तर वासिक गंभीर जखमी झालाय. फैसल याचे आईवडील आणि मावशी मावसा हे दोघेही सख्खे भाऊ आणि सख्ख्या बहिणी होत्या. चौघांच्या कुटुंबातील फैसल हा एकुलता एक मुलगा होता. घरातील एकुलता एक मुलगा असल्याने आई-वडिलांसह त्याच्या नातेवाईकांनी रुग्णालयात प्रचंड आक्रोश केलाय. त्याच्या मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या प्रकरणी पोलिसात नोंद घेण्याचे काम सुरू आहे. Zaki Ahmad, Khandesh Times news, Jalgaon.
आज हा जो अपघात दुर्दैवी झालेला आहे, आज प्राचार्य देशमुख सरांच्या समोर या तरुणाईचं राग जो आहे तो स्वाभाविक आहे. या तरुणांनी एकच केलं की जेव्हा हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा आम्ही कॉलेजलाही कळवलं, बाहेरही कळवलं, परंतु ती डेथ बॉडी तर म्हणता येणार नाही कारण की डिक्लेअर नव्हतं, परंतु एक तास त्या ठिकाणी पडलेली होती. त्याला कोणत्याही प्रकारचं जे फर्स्ट एड पाहिजे, इमिजिएट त्याला transfer to the hospital immediate त्याला पाहिजे, ते त्या ठिकाणी झालं नाही. म्हणून मी प्राचार्य देशमुखाला ती खंत व्यक्त केली. दुसरी महत्त्वाची खंत अशी की ज्याप्रमाणे त्या कॉलेजच्या विद्यार्थिनींसाठी बसची व्यवस्था आहे, विद्यार्थ्यांसाठी का नाही, हा दुजाभाव काय, त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं की आम्ही तेही करतोय. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की त्या ठिकाणचे रस्ते अत्यंत खराब झालेले आहेत. माननीय आमदार त्यांच्या कॉलेजला आले होते सुरेश भोळे, तेव्हा प्रश्न विचारला होता मुलांनी, तेव्हा त्या प्र-, मुलाला प्रश्नाचं उत्तर देण्यापासून कॉलेजने त्याला थांबवलं होतं की ते आपल्याकडे आलेले त्याच्यामुळे प्रश्न करू नका किंवा त्यांना असे काही बुचकळ्यात.
नाही, आम्हाला जी माहिती मिळाली, कारण आम्ही पण नव्हतो जागेवर, आम्हाला जशी माहिती मिळाली ती मुलांकडूनच माहिती मिळाली की बाबा एका डंपरने आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना अ, टक्कर दिलेली आहे. पण आम्ही लगेच कॉलेजमधून सगळे तीन चार जण स्टाफ मेंबर एका गाडीत निघालो आणि तिथं आलो तर मुलगा ऑन the spot गेलेला होता असं तिथं कळालं गेल्यानंतर. आणि मग नंतर आमची गाडी होती, त्या मुलाला तो ज्याचा हात तुटला होता त्यालाही आम्ही अ, दवाखान्यामध्ये लगेच पोहोचवलं. आणि ॲम्ब्युलन्सवाले च- ता- जळगाव तालुका पोलीस स्टेशनला फोन केले इवन, पण काही काही लोकांचे आता मी ते साहेब होते एक, त्यांना फोन केला तर ते म्हणे मग कोल्हापूरला बदली झाली. म्हणजे प्रॉब्लेम असा येतो की काहींना मी केले पण फोन, पण ते पाठवतो पाठवतो. आता एक शॉर्टलाही फोन केला ॲम्ब्युलन्स, तोपर्यंत ॲम्ब्युलन्स येऊन गेल्या त्या. म्हणजे सगळ्यांना फोन करत होतो, पण ती प्रोसिजर तोपर्यंत गाड्या आल्या, पोलीस गाडी पण आली आणि ॲम्ब्युलन्स पण आली. पण तिथून आता कृषी विभागाच्या दोघं याच्यामधला जो सेंटर आहे मधला दोघं तिथं झालेला आहे. फर्स्ट इयरचा पेपर होता.
नाही, फर्स्ट इयरचा पेपर चालू होता. सेशनल असतात इंटरनल कॉलेजच्या, त्या होत्या. दोन होते ना सर. एकाला हाताला लागलेलं आहे, हात फ्रॅक्चर आहे का काय ते अजून त्या हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे, पण फ्रॅक्चर असावा त्याचा.
तर मयत झालेला त्याचं नाव काय, पूर्ण नाव?
हां, फैजल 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 पटेल.
मयत झालेला. फैजल मुश्ताक पटेल.
हा, फैजल पटेल. तुषार देशमुख.